तुमच्या महापालिकेच्या ॲम्ब्युलन्स जाता का तिथे? कोण पुरवतो ॲम्ब्युलन्स सांगा.
सिटीसाठी रेंट
हे काय म्हणजे सांगा ना तुम्ही, महापालिका काय जबाबदारी त्याच्यात? पोहोचायलाच पाहिजे. त्यांनी आशा वर्करनी फोन केला तर ॲम्ब्युलन्स तुम्ही पोहोचू दिली पाहिजे ना तिथे. ते खाजगी ॲम्ब्युलन्स देता. डॉक्टर साहेब, तुम्हाला माहीत नसेल माहिती घ्या, त्यांना स्वतः पैसे पेड करावे लागले ॲम्ब्युलन्सचे.
बाबा बघतो मी कुठल्या याच्या बाबतीत घडलं तुम्ही.
केले मी तुम्हाला केस पण सांगायला लागला सर. पण हे महापालिका ॲम्ब्युलन्स कोणाच्या ताब्यात आहे?
आपल्याच ताब्यात आहे.
तुमच्या आहे का स्वतःच्या?
हा, म्हणजे दवाखान्यात बघायचा.
किती ॲम्ब्युलन्स आहे?
चार ॲम्ब्युलन्स, चार ॲम्ब्युलन्स.
त्याची डिटेल द्या आम्हाला. आम्ही तुम्हाला इथे ॲम्ब्युलन्स दिली, एक बी रोडवरती दिसत नाही ॲम्ब्युलन्स, फक्त उभ्या आहे गाड्या त्या.
नाही, चालेल.
साहेब, फक्त चार ती गाड्या दिल्या, दोन दिल्या, एक चंदूभाईचे दिल्या, मला माझ्या तीन ॲम्ब्युलन्स दिल्या आम्ही, बरोबर आहे? आहेत का नाही आमदारी दोन कधी आले उपयोगी कोणाच्या दिसलं तर कधी?
आहे. आहे.
म्हणजे मला तर कधी रोडवर दिसले नाही बा इतक्या वर्षात. तुम्हाला दिसले का हो? तुम्ही कुठे उभे केल्या तो ते तरी सांगा कमीत कमी.
आहे, लॉगबुकमध्ये क्लिप पण आहे. इतर फ्रॉडपेक्षा आणखी कमी पण लॉगबुक आहे म्हणजे.
नाही, मग तुम्ही द्या ना त्या आशा वर्करला. या गाड्याची सर्व्हिस का बरं देत नाही तुम्ही?
तसं तो मला तो चार्जिंगचा विषय आहे, तो चार्ज कसा करायचा, जर तसं निघाला तर मग फ्रीमध्ये पुरवायला हरकत नाही आम्हाला, म्हणजे विदिन सिटी लिमिट्स तरी.
तुम्ही मला डिटेल द्या, त्या ॲम्ब्युलन्स किती चालल्या ना. तीन ॲम्ब्युलन्स आहे, एक चंदूभाईच्या, दोन माझ्या निधीतल्या, एक चंदूभाईच्या निधीतली. मला वाटतं तीन ॲम्ब्युलन्स आहे माझ्या माहितीनुसार, बरोबर आहे?
हो, येस, आहे आहे.
त्या कुठे चालतात त्याची डिटेल द्या कमीत कमी. ॲम्ब्युलन्सचा अर्थ काय साहेब, लोकांसाठी दिलाय ना आपण.
त्यांच्यासाठीच आहे.
मग तुम्ही फक्त लावून ठेवलेल्या कोपऱ्यामध्ये दिसत नाही तुम्ही ॲम्ब्युलन्स, तुम्ही म्हणता चालतं ॲम्ब्युलन्स.
आणि नगर सोडून तर 108 पण
आणि काहीतरी रूल्स बनवा. ऐकतं साहेब बसलेले, जर आशा वर्कर डिलिव्हरी गरिबांसाठी जर उपयोगी ॲम्ब्युलन्स तर काय करणार तुम्ही?
नाही, मी आता नाशिक निघालो, मीटिंग चालू आहे, ते संपल्यावर काय होतं सांगा ना.
चार्जेस पैसे कमवणं उद्देश नाही तिथे.
नाही.
मग जन्म आणि मृत्यू मॅडम या अशा गोष्टी आहे, माणूस दुसऱ्यासाठी घर परमिशनला माणूस फिरतो, हे त्याला जेव्हा गरज वाटते ना काहीतरी एकदम अर्जंटमध्ये, दोघे जन्म मृत्यू तर दोघे दाखले खूप महत्त्वाचे. आणि नागरिक जर सफर होत असतील तर ते बरोबर नाही. तो माणूस 10 ठिकाणी चर्चा करतो की मी 10 ठिकाणी महापालिका मला जन्माचा दाखला मिळत नाही, मला मृत्यूचा दाखला मिळत नाही. हे जेव्हा आमच्याकडे येतं ना, हे तक्रारीवर लिहितो आम्ही. आम्ही काही स्वतः आलो का तुमच्या ऑफिसला पाहायला मला दाखला मिळाला नाही असं? जेव्हा नागरिक आमच्याकडे तक्रारी करताना तेव्हा आम्ही तू इथे मांडतो. स्मशानभूमी तुम्हाला फोन आला म्हणून मी त्यांच्याकडे तक्रार मांडली, मी काही गेलो नाही स्मशानभूमी बघायला. तर ह्याची आपण अधिकारी म्हणून आपण ही जबाबदारी घेतली पाहिजे ना की माझं दायित्व काय बुवा, मी मला जी जबाबदारी तेवढी तुम्हाला जबाबदारी सोडून दुसरं कोणी आम्ही बोलणं विचारणार बी नाही, सांगणार पण नाही बाहेरचं. पण जेवढी जबाबदारी तेवढी तर ठीक आहे, रोज नका बघू, कमीत कमी हप्त्यातून एक दोन वेळेस तर बघितली पाहिजे की नाही आपण, की व्यवस्थित चालू नाही माझं डिपार्टमेंट, का तक्रारी होत आहे का, काम नागरिक फिरताय का मिळत नाही तिथे.
मॅम, तक्रार झाल्यानंतरच आपण तिथली पूर्ण सिस्टम बदलली, विभाग प्रमुख पण बदलले, आता नवीन लोक दिलेले आहेत. नंतर कंत्राटीमधले पण दोन नवीन ऑपरेटर आपण तिथं देतोय आणि लास्ट वीक या आठवड्यात दोन वेळा व्हिजिट पण केली मी तिथं. जेवढे
तुम्ही बोर्ड लावले का? आपलं ठरलं तर बाहेर बोर्ड लावा तुम्ही तिथे, किंवा काय काय पेपर लागता, काय लागता. जसं आता हे तुमच्याकडे दप्तर सापडत नाही, बरोबर आहे?
नोंद आलेले आहेत.
आता माझा जन्म झाला असेल, तुमच्याकडे दप्तर नाही सापडलं जुनं, काय करायचं त्या व्यक्तीने? जन्म दाखला तुमच्याकडे दप्तर सापडत नाही, इथे वस्तुस्थिती माहिती आहे का तुम्हाला?
जी नोंद आहे त्याच्यानुसार देतोय आपण पण.
अहो, असे प्रश्न तुमच्या कर्मचाऱ्यांचे की आता दप्तर गाळ झालेलं मिळत नाही, त्या माणसाने काय करायचं? त्याचा जन्म दाखला कुठे घ्यायला जायचा? काय करायचं त्याने?
कोर्ट आदेश.
हा
आता ऑनलाईन केलंय ना तुम्ही काय?
जुना असेल तर त्याच्यावरून देतो आपण.
हो मॅडम, जुनं दप्तरच गाळ होत नाही. कोण आता किती वेळा जाऊन बघा तुम्ही. आता मी तुम्हाला लागल्या उद्याच प्रूफ करून देतो की गाळ दप्तर होता का नाही तिथे.
एक वर्षाच्या आत असेल तर तहसीलदार करू शकता ना एक वर्षाच्या आत.
हे तुम्हाला चार अधिकारी सांगतील जिथे जळगाव महापालिकेत वर्षानुवर्ष काम करताय, त्या माणसाने करायचं काय?
त्यांना अधिकार दिले, त्यांना अधिकार दिले ना त्यांना एक वर्षाच्या आत ना बघ. तो पिरियड नाही माहिती मला, पण अधिकार दिले.
त्याला एक तर ॲफिडेविटचा मार्ग जावा, तेही तुम्ही एक्सेप्ट करत नाही की बाबा एक त्याला कायदा असा आहे की त्यांनी जर ॲफिडेविट करून दिलं तर तुम्ही त्याला बनवून दिलं पाहिजे.
तहसीलदारला अधिकार द्या
मामा, नोंद नसेल रजिस्टरला किंवा रजिस्टर कॉपी
नाही, त्याच्याकडे जर कॉपी असेल जुनी
एका वर्षाच्या आत.
असेल तर करून देऊ आपण, नाहीतर कोर्ट आदेश लागतो.
तरी पण करून दिलं जातं आणि तेही नसेल तर आता मात्र बंद केलंय ते,
आता स्टे आला, आता स्टे आला,
हा ना,
जन्ममृत्यूच्या नोंदी बंद केले सध्या,
स्टे आला ना.
शासनाकडूनच आदेश आले म्हणून बंद केलाय आपण, नाहीतर आपण देत होतो तसं.
शासनानेच तसं केलंय बंद.
कोर्ट ऑर्डर लागेल मग तसं जर रेकॉर्ड नसेल.
आता शासनाने बंद केलं, ऐकून घ्या, हा एक वेगळा विषय झाला. तुमच्याकडे दप्तर गाळ झालं याला तर शासन जबाबदार नाही ना. शासनाचं असं गृहीत आहे की तुमच्याकडे रेकॉर्ड आहे म्हणून शासनाने बंद केलं. ते जुनं रेकॉर्ड आहे हे गृहीत धरलं शासनाने.
नाही नाही, त्यांच्या नोंदीच नाहीत झालेल्या, अशा काही केसेस आहेत लोकांच्या नोंदीच नाही त्या त्यांच्या, आणि नोंद नसल्याचा दाखला मागतात ते लोक, आणि मग ते पहिले ॲफिडेविट करायचे आणि ॲफिडेविटच्या आधारे आपण त्यांना दाखला देत होतो.
साहेब एकाची तशी आहे.
आता शासनाने काय केलंय, ते काही मालेगाव काही प्रकरण अशी झाली त्या केसच्या संदर्भात आता अशा सुद्धा ह्याला आपण दाखले देऊ नयेत असं शासनाने पत्र काढलं.
तुम्ही आयुक्त साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला हात जोडून, तुम्ही खाली फिरा. शाहूनगरच्या गेटजवळ डिलिव्हरी झाली महिलाची, कांचनगरची महिला होती, बरोबर आहे. शाहूनगरच्या हॉस्पिटलने त्याची एंट्री नाही केली, कारण ही डिलिव्हरी कुठे झाली? गेट बाहेर झाली, दवाखान्याच्या बाहेर. तिने कुठे लिहायचा जन्म तिचा? आता दवाखान्यात नाही झाली, तिने जन्म कुठे मिळेल, तिने दाखला कुठे मिळेल त्या बाळाचा? सांगा. द्यायचा दाखला तिने कुठून घ्या? हे जळगावची हे वर्ष 2 वर्षाची हिस्ट्री सांगतोय मी, अनुभवलेलं, मी तक्रार केलेली. सांगा कुठे मिळेल तिला दाखला साहेब? सांगा तुम्ही कुठे मिळेल दाखला तिला?
एका वर्षाच्या आत.